नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की एका ताईंचाही प्रश्न आला होता की त्यांनी सांगितलं की त्यांच्याच घरातील जे त्यांची सासू आहे, त्यांचे मिस्टर आहेत, हजबंड आहेत, ते खूप जास्त त्यांना एक प्रकारे त्रास देत आहेत. त्रास मी त्रास म्हणजे ह्या बाबतीमध्ये की ते काही जरी चांगलं कार्य करायला लागले तर ते सारखे बोलत असतात, त्यांची एनर्जी सारखी सारखी ड्रेन होत आहे त्या ताईंची आणि त्या विचार करत आहे की मी इथं राहू की नको, अशा प्रकारचं त्यांना टार्गेट केलं जात आहे त्यांच्याच घरातील लोकांकडून आणि त्यांना कुठेतरी एकटं पाडण्यात येत आहे. आणि त्यामुळं हे जे काय आहेत लोक सगळे जे कोणी व्हिडिओ पाहत आहेत, मे बी असू शकतं तुम्हाला सुद्धा हीच परिस्थिती सामोरे जात असाल तुम्ही त्यातून, त्यामुळे फ्रस्ट्रेटेड झालेले आहेत. तर पाहूया आपल्याला की हे जे लोक असतात आपल्या आजूबाजूला ते आपल्या घरातीलच असतात आणि ते आपले कुणी हजबंड असतील, सासू सासरे असतील, कोणी असतील, तर ते खूप जास्त आपल्याला एक प्रकारे ड्रेन करत असतात, आपली एनर्जी ते खूप जास्त खात असतात आणि त्यामुळे आपल्यालाही कुठेतरी एक प्रकारे हताश झाल्यासारखं होतं आणि एक प्रकारे रेसलेस फिलिंग आपल्याला होते. तर पाहूया यावरती डिवाइन आपल्याला काय गाईड करते की हे टॉक्सिक पीपल्स आपल्या जीवनामध्ये का येतात आणि आपल्यालाच का त्रास देत असतात सतत सतत, नेमकं यामध्ये डिवाइन गायडन्स काय आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी नक्की चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. पाहूया आपल्याला यावरती डिवाइन काय गाईड करतंय. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. Archangel Michael, please guide me. Spirit guides, my ancestors, spirit animals, please guide me in this reading. Thank you. तर पाहूया आपण आपल्याला डिवाइन काय गाईड करतंय. ओके ओके तर आपल्याला मेसेजेस मिळाले आहेत. तर दिसून येत आहे सध्याची जी काही परिस्थिती आहे त्यामध्ये तुम्ही खूप जास्त थकलेले आहात. विचार करून करून ओव्हर थिंकिंगच्या एनर्जीमध्ये जाऊन जाऊन तुम्ही खूप जास्त इथे परेशान झालेले दिसून येत आहात. Because आजूबाजूचे जे लोक आहेत ते खूप जास्त तुमच्याविषयी काहीतरी बोलत आहेत आणि अफवा पसरवत आहेत आणि खूप जास्त तुमची एनर्जी जी आहे ती ड्रेन करत आहेत. मे बी असू शकतं तुमच्याकडून एखादी छोटीशी चूक झाली असेल आणि त्या चुकामुळं तुम्हाला इथे खूप जास्त टार्गेट केलं जात आहे की ह्यांनी असं का केलं, ह्यांच्याकडून असं का झालं, because हे तर स्वतःला खूप जास्त आदर्श समजतात तरीसुद्धा यांच्याकडून चुका झाली. तर आता बघा, सगळेजण आपण ह्युमन बिंग्स आहोत, तर प्रत्येकाकडून काही ना काहीतरी चूक होतच असते. सो लगेच त्याला व्यक्तीला टार्गेट करणं कितपत योग्य आहे. सो हे जे कोणी पीपल आहेत ते खूप जास्त एक त्यांची एनर्जी जी आहे ती ड्रेन झालेली आहे, डाऊन झालेली आहे आणि त्यांना खूप जास्त फ्रस्ट्रेशन येत आहे की आपण तर चांगलं काम करतोय, आपल्याला तर डिवाइन गाईडनुसार आपण वागतोय, तरीसुद्धा आपल्या जीवनामध्ये असे टॉक्सिक पीपल का आहेत या बाबतीमध्ये त्यांचा विचार चालू आहे. तर दिसून येते त्यांच्याकडे खूप जास्त चांगले ऑप्शन्स आहेत. जे कोणी हे कार्य करत आहे त्यांना त्यांच्या जीवनामध्ये सक्सेसफुल ते झालेले आहे, त्यांची एनर्जी जी आहे सक्सेसफुल जी आहे, त्यांनी जीवनामध्ये बहुतेक सक्सेस पाहिलेला आहे. मनी आहे त्यांच्याकडं, एक प्रकारचं त्यांच्याकडे प्रतिष्ठा आहे, त्यांच्याकडे चांगला जॉब आहे, त्यांच्याकडे मे बी असू शकतं एक प्रकारची धन संपत्ती आहे खूप चांगली आणि एक प्रकारे त्यांची बुद्धिमत्ताही चांगली आहे. अँड दिसून येते प्रत्येक प्रकारचं त्यांच्याकडे एक प्रकारे प्रतिभावान ती व्यक्ती आहे. तरीसुद्धा हे जे नेगेटिव्ह पीपल आहेत त्यांना खूप जास्त टार्गेट करत आहेत. त्यांच्यावरतीच काही ना काहीतरी एनर्जी अशा आहेत की ज्या नेगेटिव्ह आहेत त्या त्यांच्यावरती सेंड करत आहेत. आणि त्यामुळे ही जी फिमेल एनर्जी आहे इथे आपल्याला दिसून येते थोडी संतापाची आहे <laughs> संतापाची आहे आणि स्वतःला ठरवत आहे की मी एकटीच राहू का, मी एकटीच जीवन काढू का यापुढे, कारण की या टॉक्सिक पीपल्समध्ये राहणं आता तरी शक्य नाही आहे, because हे लोक खूप जास्त ड्रेन करत आहेत. तर पाहू यावरती डिवाइन काय गाईड करतंय. आणि दिसून येतंय की मी हा जो निर्णय घेत आहे ते तो योग्य आहे का एकटा राहण्याचा, कारण की ह्या लोकांमध्ये जगणं आता मुश्किल होत आहे. तर today's reading base on how to survive in this toxic people. तर ह्या टॉक्सिक पीपलमध्ये म्हणजे त्रास देणाऱ्या पीपलमध्ये कशा प्रकारे जीवन जगायचं ह्या बाबतीमध्ये आजची रीडिंग असणार आहे. तर पाहूया आपल्याला डिवाइन काय गाईड करतंय. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. Divine please guide me how to deal with toxic people. तर यांनी जो काही निर्णय घेतलेला आहे तो योग्य आहे का, त्यांना एकटा राहण्याचा निर्णय योग्य आहे का? Divine please guide me. Okay, तर येथे दिसून येते की ही जी काही फिमेल एनर्जी आहे तर ही एक प्रकारे खूप जास्त तिच्या जीवनामध्ये लक्झुरियस लाईफ जगत आहे, खूप चांगलं आयुष्य जगत आहे. Maybe financially and all the aspect of the life ही व्यक्ती जी आहे तिने सगळं काही मिळवलेलं आहे, because तिच्याकडे ती स्ट्रेंथ होती, तिच्याकडे ती ताकद होती, तिने तितकं कष्ट केलेलं आहे तिच्या जीवनामध्ये, म्हणून ती आज ह्या स्टेजला आलेली आहे. अँड त्या बाकीच्या लोकांना माहिती नाही आहे की ह्या व्यक्तीने किती कष्ट केलेले आहेत, किंवा माहिती असूनसुद्धा ते त्याच्यावरती एक प्रकारे निगेटिव्ह एनर्जी सेंड करत आहेत. Because हे जे कोणी पीपल आहेत ते खूप जास्त फॉर्च्युनेट आहेत, लकी आहेत, कारण की त्यांच्यावरती परमेश्वराचा खूप जास्त एक चांगला वरदहस्त आहे, एक चांगला त्यांच्यावरती एक आशीर्वाद आहे परमेश्वराचा, आणि त्यामुळे ते ह्या स्टेजला पोहोचलेले आहेत. त्यांच्याकडे सगळ्या काही गोष्टी अवेलेबल आहेत, फक्त अवेलेबल नाही आहे ती मानसिक शांतता. तर ही मानसिक शांतता कशामुळे त्यांची ढासळलेली आहे, तर येथे डिवाइन गाईड करत आहे की त्यांच्यावरती खूप जास्त आरोप केले जात आहे आणि एक प्रकारे त्यांच्याच प्रगतीवरती ज्वेलसी फिलिंग होत आहे. तर हे जे कोणी पीपल आहेत त्यांच्या भावना ज्या आहेत त्या खूप जास्त येथे ड्रेन करत आहेत आणि त्यांना खूप जास्त त्रास देत आहेत. तर यावरती डिवाइन आपल्याला गाईड करत आहे की <clears throat> हे जे लोक आहेत ह्यांच्यापासून आपल्याला दूर राहण्यासाठी डिवाइन आपल्याला येथे गाईड करत आहे. तर नक्कीच त्यांनी जो काही निर्णय घेतला आहे तो योग्य आहे एकटं राहण्याचा, because येथे जजमेंटचं कार्ड आपल्याला इंडिकेट करते त्यांनी जो काही निर्णय घेतला आहे तर तो योग्य आहे. कारण कारण मी येथे सांगते तुम्हाला. <clears throat> तर येथे दिसतंय आपल्याला ह्या स्टेजला तुम्ही आहात, you are this, I am. तर तुम्ही ह्या स्टेजला आहात. इथपर्यंत येण्यासाठी तुम्ही भरपूर तुमची हिलिंग केलेली आहे, खूप जास्त तुम्ही तुमचं हार्डवर्क केलेलं आहे, तुम्ही खूप जास्त टेक्निक्स फॉलो केलेले आहे, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त कष्टही पाहिलेले आहेत. परंतु हे जे पीपल आहेत त्यांच्याकडे बहुतेक गोष्टी नाही आहेत. हे लोक जे आहेत ते व्यसनी आहेत एक प्रकारे, त्यांच्याकडे आरोग्य पण चांगलं नाही आहे आणि त्यांनी आतापर्यंत काहीही जीवनामध्ये गेन केलेलं नाही आहे. जरी केलेलं असलं तरी ते खूप थोड्याफार प्रमाणात आहे. सो हे लोक जे आहेत ते ह्या लोकांकडे सतत त्यांच्या इनसिक्युरिटीज म्हणजे त्यांच्या ज्या भीती आहे त्यांना की हे सोडून जातील का काय, हे आमच्यापासून दूर होतील का काय, हे आम यांच्या जीवनात दुसरं कोणी येईल का, किंवा हे यांच्या जीवनामध्ये एवढे सक्सेसफुल का आहेत, हे यांच्या जीवनामध्ये एवढे पुढे का जात आहेत, या प्रकारच्या इनसिक्युरिटीज ते इकडे सेंड करतात, प्रोजेक्शन करतात. ते काय करतात, प्रोजेक्शन करतात इकडे, आणि ह्यामुळे ह्यांची एनर्जी ते सक करतात, ह्यांची एनर्जी ते ओढून घेतात आणि मग त्या एनर्जीवरती हे जगतात. त्यांना वाटतं आम्ही यांना काहीतरी बोललो का हे दुखावतात आणि मग ह्यांना आनंद होतो. म्हणजे हे दुःखी राहिले की यांना आनंद होतो. तर ह्यांना आनंद का होतो, कारण की ते यांच्याकडून एनर्जी घेतात. आणि आपल्याला माहिती आहे ते तुमच्याकडे सगळ्या प्रकारच्या इनसिक्युरिटीज सेंड करत असतात. तर येथे तुम्हाला काय करायचं आहे, येथे तुम्हाला डिवाइन गाईड करतंय की तुम्हाला त्यांना मदत करायची नाही, तुम्हाला त्यांचं ऐकून घ्यायचं नाही. कारण की घेतलं असेल तुम्ही एवढ्या दिवस, खूप जास्त दिवस तुम्ही ऐकून घेतलं असेल तर त्याचा काही तुम्हाला येथे गाईड करत आहे, तुम्हाला ह्या लोकांचं काहीही ऐकायचं नाही. हे तुम्हाला काहीही बोलत असतील, काहीही सांगत असतील तर त्यांचं ऐकू नका, कारण की तुम्हाला त्यांना फक्त एकच सांगायचं आहे की तुमच्यातही ती क्षमता आहे. I am not a hero, मी कुठलाही हिरो नाही आहे, तुमच्यातही ती क्षमता आहे, पण तुम्हाला ती ओळखण्याची गरज आहे. जेव्हा तुम्ही ते ओळखाल तेव्हा तुम्हालाही कळेल की आम्ही हे सगळं इतकं कसं काय गेन केलेलं आहे. तर तुम्हाला त्यांना फक्त एवढं सांगायचं आहे की तुम्ही तुमची आतली जी काही अंतरंग जे आहे तुमचं ते तुम्हाला हील करण्याची गरज आहे. मे बी असू शकतो तुम्हाला ज्या काही सिक्युरिटीज इनसिक्युरिटीज आहे त्यामध्ये तुम्हाला हील होण्यासाठी डिवाइन येथे त्यांना तुम्हाला मार्गदर्शन एवढंच करायचं आहे. Don't help them, त्यांना कसलीही मदत करू नका, कारण तुम्ही त्यांना मदत कराल तर उद्या परत ते तुमच्याकडे येणार, पुन्हा काही ना काहीतरी मागणार, पुन्हा तुम्हाला काही ना काहीतरी द्यावं लागणार. यापेक्षा तुम्ही त्यांना सांगा की तुम्ही तुमची एनर्जी जी आहे स्वतः हील करण्याची गरज आहे. ते तुमच्याकडं प्रोजेक्ट करतात एव्हरीथिंग, ते तुमच्याकडं सगळं सेंड करत असतात निगेटिव्हिटी अँड अदर, because ते जे लोक आहेत ते खूप लो लेवलच्या फ्रिक्वेन्सीवरती कार्य करतात. I will tell you about frequencies. So here it is. तर one no consciousness one D, तर वन डी लेव्हलवरती ते आहेत. One D level means black holes, parasites, loose harvesting. तर ते पॅरासाइट्स आहेत एक प्रकारचे, तुमच्यावरती अवलंबून आहेत आणि ते तुमच्यासारख्या अनेक लोकांवरती अवलंबून राहतात. सो पॅरासाइट आपल्याला माहिती आहे, पॅरासाइट मीन्स परपोषी, तर ते दुसऱ्यांच्या एनर्जीवरती जीवन जगणारे लोक आहेत. सो ते खूप लो लेवलवरती कार्य करतात, ते वन डी लेवलवरती कार्य करतात. So one D level it's a parasites. So तर ते पॅरासाइट्स आहेत एका प्रकारचे. तर येथे तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे की <clears throat> अशा लोकांना बिलकुल हेल्प करायची नाही, अशा लोकांचं बिलकुल तुम्ही ऐकून घ्यायचं नाही, त्यांना त्यांच्या त्यांच्या ह्याच्यावरती सोडून द्या, because तुम्हाला येथे जजमेंट मिळत आहे. जो काही निर्णय घेतला त्या बाबतीमध्ये डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे की अशा लोकांमध्ये जर तुम्हाला जीवन जगायचं असेल तर तुम्हाला त्यांना कुठलीही मदत करायची नाही, त्यांचं कुठल्याही म्हणण्याला तुम्हाला होकार द्यायचा नाही. जसं जसं तुम्ही त्यांचं ऐकत जाता तसं तसं त्यांची जी जी कॉन्शियसनेस आहे ती खालच्या दर्जाला जात जाते. त्यांना मग असं वाटायला लागतं की तुम्ही त्यांची मिळकत आहात, तुम्ही त्यांची संपत्ती आहात, तुम्ही त्यांची प्रॉपर्टी आहात. But this is not true. तुम्ही त्यांची प्रॉपर्टी नाही आहात. सो ते तुम्हाला काय समजतात, एक प्रकारचा ॲस्पेक्ट समजतात, ॲसेट समजतात, ॲसेट जे की तुमच्याकडून त्यांना एनर्जी मिळते आणि त्या एनर्जीवरती ते जीवन जगतात. आणि मग ते टू डी नार्सिसिस्ट पर्सनॅलिटी बनते त्यांची. नार्सिसिस्ट मीन्स ते तुम्हाला सारखं सारखं ह्याच्यावरून शिकवत राहतील की मी जो आहे तो माझ्याजवळ जे आहे त्याच्यानुसार. मग ते लोकांमध्ये दाखवतात की हे आमच्यासोबत आहेत, हे आमच्यासोबत आहेत, आणि मग म्हणजे ते तुम्हाला एखाद्या वस्तूसारखं यूज करतात. तर लोकांना ते दाखवतात की I am what I have, म्हणजे ते ह्या खालच्या लेवलवरती आहेत की मी तो आहे जे माझ्याकडे आहे. म्हणजे एखाद्याकडे जर एखादी वस्तू असेल तर त्यानुसार ते दाखवत असतात की ह्याच्यामुळं माझं अस्तित्व आहे. बट नो, आपलं अस्तित्व ते नाही आहे. तर नक्कीच येथे डिवाइन गाईड करत आहे. जे कोणी असे लोक आहेत तर त्यांना बिलकुल तुम्हाला प्लीज करायचं नाही, बिलकुल त्यांना एंटरटेन करायचं नाही आहे. तर तुम्ही जो काही निर्णय घेतला आहे एकटं राहण्याचा, तर तो डिवाइनने सुद्धा जजमेंट दाखवलेला आहे, तर तो निर्णय योग्य आहे. म्हणून पाहू आपण डिवाइन काय गाईड करते.
ओके, तर तुम्हाला डिवाइनचे अनेक आशीर्वाद येथे लाभत आहेत. डिवाइन तुम्हाला इथे गाईड करत आहे की तुमच्यावरती खूप जास्त आशीर्वाद डिवाइनचा आहे. ओके, एवढेच मेसेज आहेत. तर तुम्ही खूप जास्त कष्ट करून इथपर्यंत पोहोचलेले आहात. तुमच्याकडे परमेश्वराचा खूप जास्त एक वरदहस्त आहे, एक आशीर्वाद आहे आणि त्याच्या जोरावर तुम्ही कष्ट करून इथपर्यंत आलेले आहात, कर्मप्रधान आहात. त्यामुळे हे सगळे बदल तुमच्या जीवनामध्ये झालेले आहेत. तर ज्यांच्याकडे ह्या गोष्टी नाही आहेत ते तुमच्यावरती ज्वेलसी सेंड करतात, नेगेटिव्हिटी सेंड करतात. तर येथे तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे की ह्या लोकांना बिलकुल प्लीज करू नका, ह्या लोकांचं बिलकुल ऐकू नका, कारण की त्यांना त्यांच्या स्वतःमध्ये चेंज करणं गरजेचं आहे. तुम्ही त्यांना कितीही मदत केली तर त्यांच्यामध्ये चेंज कधीही होणार नाही. असू शकतं ते तुमचे हजबंड आहेत, ते तुमचे सासू सासरे आहेत, ते तुमच्या घरातील आहेत, तर त्यांना बिलकुल तुम्हाला आनंदी करायचं नाही, कारण की तुम्ही त्यांच्यामध्ये सुद्धा तीच पॉवर आहे, बट त्यांना ती ओळखता येत नाही. तर तुम्हाला ह्या लेवलमधून वरती यायचं आहे आणि तुम्हाला क्रिएटर मोडमध्ये यायचं आहे. You are the creator. तुमच्याकडे ती सगळी क्षमता आहे. तुम्ही तुमचं जीवन घडवू शकता, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये परिवर्तन आणू शकता, इतर कोणीही आणणार नाही. जर तुम्हाला वाटत असेल की मी तेथे कसं राहू आणि मला बाहेर पडायचं आहे, तर येथे कोणी येणार नाही तुम्हाला तिथून बाहेर काढण्यासाठी. तुम्हाला स्वतःलाच तुमचं हेल्प करायची आहे, तुम्हाला स्वतःलाच तुमची मदत करायची आहे, तर परमेश्वर तुमची येथे मदत करेन. आणि तुम्हाला स्वतःची हेल्प करून इतरांची सुद्धा हेल्प करायची आहे, because it is your sole purpose. तुमचं सोल पर्पज आहे ते. तुम्हाला स्वतःची तर हेल्प करायचीच आहे आधी, परंतु नंतर तुम्हाला दुसऱ्यांची सुद्धा हेल्प करायची आहे. आता येथे आपण आत्मा लेवलवरती कार्य करतो. तुम्ही तुमच्या आत्म्याला येथे समजून सांगितलेलं आहे, तुमच्या आत्म्याने तुम्हाला गाईड केलेलं आहे, तुमच्या हायर सेल्फनी तुम्हाला गाईड केलेलं आहे की तुम्हाला काय करायचं आहे. सो तुम्हाला कनेक्ट व्हायचं आहे तुमच्या हायर सेल्फवरती. हायर सेल्फमध्ये तुमचं हायर सेल्फ तुम्हाला काय सांगतंय, हायर सेल्फ म्हणजे तुमची उच्च प्रतीची जी काही तुमची प्रतिमा आहे ती तुम्हाला काय सांगते, तर त्यानुसार तुम्हाला ती जे काही सांगते त्यानुसार तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये पुढील तुमचं जीवन आहे ते चालवायचं आहे. याला म्हणतात डिवाइनली गायडेड तुमचं जीवन. तर लोकांना हा प्रश्न पडतो की आमचे हायर सेल्फ म्हणजे काय असतं, आमचं आत्मा म्हणजे काय असतं. तुमचा आत्मा तुम्हाला कधीही चुकीचं सांगत नाही, परंतु त्यासाठी खूप जास्त स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस करण्याची गरज असते. खूप जास्त तुम्हाला एक प्रकारे हिलिंग करण्याची गरज असते. एक प्रकारे तुमची जी कुंडलिनी क्षमता आहे ती तुम्हाला शक्ती आहे ती तुम्हाला म्हणजे उजागर करण्याची गरज असते. त्याच्यानंतर तुमचा जो हायर सेल्फशी तुम्ही कनेक्टेड होता, जो की फाईव्ह डीमध्ये असता, तर आपण फोर डीमध्ये फक्त इमोशन्स अँड आपल्या ज्या भावना असतात त्यांशी निगडीत असतो. तर इमोशन्सवरती आपल्याला निगडीत राहायचं नाही, इमोशन्सवरती आपल्याला अवलंबून राहायचं नाही. तर आपल्याला फाईव्ह डीमध्ये एंटर का करायचं आहे, कारण की आपण फाईव्ह डीमध्ये इमोशन्सच्या आणि आपण इमोशन्स नाहीत, आपण आपले थॉट नाही आहोत. हे जे काही विचार चालू असतात चोवीस तास आपल्या डोक्यामध्ये ते आपण नाही आहोत, त्याच्या वरची लेवल आहोत आपण. त्याच्या वरती अनेक लेवल आहेत, नाईन डीपर्यंत लेवल आहेत. तर तिथपर्यंत जाण्यासाठी आपल्याला तेवढ्या स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेसला करणं गरजेचं आहे, मेडिटेशन करणं गरजेचं आहे. तर बहुतेक लोक मेडिटेशन करत नाहीत, त्यांना कंटाळा येतो, ध्यान करत नाहीत, कुठल्याही म्हणजे स्पिरिच्युअल गोष्टीचं ज्ञान घेण्यासाठी तत्पर नसतात. तर त्यामुळे ते पुन्हा पुन्हा खालच्या खालच्या लेवलला जातात. तर मी येथे तुम्हाला लेवल्सही दाखवलेल्या आहेत, I think so. तर येथे दिसून येत आहे one D, two D, three D, four D, five D, six D, seven D, eight D, nine D. तर I think nine डीपर्यंतची आपली लेवल असते. तर हे वन डीवाले जे असतात ते पॅरासाइट्स असतात आणि दुसरे असतात ते नार्सिसिस्ट असतात. नार्सिसिस्ट म्हणजे त्यांना वाटतं आमच्याकडे हे सगळं आहे ना त्यामुळं आम्ही आहोत, बट तसं नसतं. तिसरी ही सगळ्यात जास्त ही लेवलवरती लोकं असतात. ही लेवल जी आहे थ्री डीची, यामध्ये मॅट्रिक्स पीपल असतात. त्यांना वाटतं मी जे काही करतोय तेच माझं अस्तित्व आहे. समजा एखादा डॉक्टर असेल, त्याला वाटत असेल की मी डॉक्टर आहे म्हणजे हेच माझं अस्तित्व आहे, मी डॉक्टर आहे. त्याला वाटतं मी जे काही काम करतो मी तो आहे. तर तसं तो डॉक्टरचं काम करतोय फक्त, पण तो मुळात तो डॉक्टर आहे, परंतु तो फक्त तेवढं काम करतोय, तो त्या कामाशी त्या तो निगडीत राहू शकत नाही, तो म्हणजे ते काम नाही आहे. सो पुन्हा वरची लेवल येते माइंड अँड सायकोलॉजी कॉम्प्लेक्स. येथे सायकोलॉजी कॉम्प्लेक्स काय तयार होतात, I am my thought and emotions. तर त्यांचे जे काही विचार असतात, समजा एखादा विचारवंत आहे, लेखक आहे, तर त्याला वाटत असेल की मी जे काही विचार करतो तोच मी आहे, माझ्याकडे ज्या काही भावना आहेत तोच मी आहे. ही फोर डी लेवलमध्ये लोक अडकतात नंतर. And five five D level five D level मग आपल्याला सांगते की आपण आत्ता सध्या आहोत ते सत्य आहे, ना की आपला भूतकाळ, ना की आपला भविष्यकाळ. तर नाही, जे काही सध्याच्या परिस्थितीमध्ये आहे, सध्या जे काही आहे ते मी आहे. सध्या मी कोण आहे? सध्या मी एक एकदम शुद्ध आत्मा आहे, मी एक स्पिरिट आहे, मी एक होली स्पिरिट आहे, मी एक आनंदी आत्मा आहे. सध्याचं माझं जे काही सध्याची स्टेट आहे ती कॉन्शियसनेसमध्ये आहे, माझ्या चेतनेचा स्तर वाढलेला आहे. मी माझे बाकीचे विचार नाही आहे जे मी सतत करत असतो, निगेटिव्ह पॉझिटिव्ह दोन्ही, ते मी नाही आहे. मी कुठलं काम करतोय ते मी नाही आहे. माझ्याजवळ संपत्ती आहे ते मी नाही आहे. तर ह्या अशा प्रकारे लेवल पुढे पुढे वाढवत जायचं आहे. अँड फाईव्ह डीमध्ये माझ्याजवळ सगळ्या पॉवर्स आहेत, माझ्याजवळ सगळ्या पॉवर्स आहेत. मे बी निगेटिव्ह जरी घडलं जीवनामध्ये, पॉझिटिव्ह राहणं म्हणजे काय असतं, तर पॉझिटिव्ह विचार करणं म्हणजे जरी काही जीवनामध्ये वाईट घडलं तरी चांगला विचार करू शकता तुम्ही, ॲक्सेप्ट करू शकता ते, त्याला म्हणतात पॉझिटिव्ह विचार. चांगलं होऊ नाही तर वाईट होऊ, परंतु ते तुम्ही ॲक्सेप्ट करताय ना, ह्याला म्हणतात पॉझिटिव्ह थिंकिंग. तर नंतर सिक्स डीमध्ये सिक्स डीमध्ये तुम्ही I am creator, तुम्ही तुमच्या जीवनाचे क्रिएटर आहात. तुम्ही आता एवढं फाईव्ह डीपर्यंत तरी समजलंय का तुम्हाला? तर येस म्हणा. आणि सिक्स डी म्हणजे I am creator, मी माझ्या जीवनाचा क्रिएटर आहे, दुसरं कोणीही माझ्या जीवनाचा क्रिएटर असू शकत नाही. कारण जो काही परमेश्वराचा अंश आहे तो माझ्यात आहे आणि त्या परमेश्वराने मला बनवलेलं आहे. सो त्याचा अंश माझ्यात आहे म्हटल्याच्या नंतर मी पण एक क्रिएटर मोडमध्ये आहे. So now you are the creator. तर तुम्ही तुमचं जीवन घडवू शकता तुम्हाला जसं घडवायचं आहे तसं. इतर कोणीही त्यामध्ये तुम्हाला पुश करू शकत नाही किंवा पुलही करू शकत नाही. सो तुम्हाला तुमच्या भावनांवरती जगायचं नाही, तर तुम्हाला तुमची लेवल समजून घ्यायची आहे, तुम्हाला कुठल्या लेवलवरती जीवन जगायचं आहे तर हे समजून घ्या. आणि जरी तुम्ही काही गेन केलं जीवनामध्ये तर त्याशी तुम्हाला अटॅच राहायचं नाही. जरी एखाद्याला वाटत असेल मी खूप मोठं पद मिळवलेलं आहे, मी मी एखादा मंत्री झालो, परंतु त्या पदाशी त्याला निगडीत राहायचं नाही, त्या पदाशी त्याला अटॅच राहायचं नाही. त्यापासून सुद्धा तो एक वेगळा आत्मा आहे हे त्याला नेहमी लक्षात ठेवायचं आहे. So you are not a body, you are not a mind हे लक्षात ठेवायचं आहे. प्रत्येक वेळ जेव्हा आपण मेडिटेशन करतो त्यावेळेस बसायचं आहे थोडा वेळ, अँड when you inhale तेव्हा तुम्हाला, जेव्हा तुम्ही श्वास आतमध्ये घेता तेव्हा तुम्हाला I am not a body, and जेव्हा सोडता त्यावेळेस I am not a mind यासारखं तुम्हाला मेडिटेशन वीस मिनटं करायचं आहे रोज. आणि श्वास घेताना I am not a body, सोडताना I am not a I am not a mind. So ह्या सगळ्या ज्या प्रॅक्टिसेस आहेत जेव्हा तुम्ही कराल त्यावेळेस तुम्ही तुमच्या जीवनातील एक एक लेवल जी आहे ती कंप्लीट करत पुढे जाणार आहात. सो जे काही काळे ढग आहेत, जे काही दुःखदायक परिस्थिती आहे ते तुमचे इमोशन्स आहेत, त्या तुमच्या भावना आहेत, ते तुमचे थॉट आहेत. सो ह्या थॉट्सच्या वरती आपलं एक जीवन आहे. हे थॉट्स म्हणजे आपण नाही आहोत. सो हे नेहमी लक्षात ठेवायचं आहे. तर I hope तुम्हाला गायडन्स मिळाला असेल. जे कोणी आपल्या अराउंड जे काही टॉक्सिक पीपल आहेत त्यांच्यामुळे खूप जास्त फ्रस्ट्रेशन झाले आहे त्यांना, तर येथे डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे. जे काही तुम्हाला नॉलेज मिळालेलं आहे त्यातून थोडं तरी तुम्हाला ते आपल्या जीवनामध्ये अवलंबवायचं आहे. मे बी हे सगळं शिकवायला खूप जास्त पैसे घेतले जातात, परंतु येथे I am doing my sole purpose. So त्यामुळे ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हालाही कळाव्यात म्हणून मी ह्या व्हिडिओमध्ये त्या सांगितलेल्या आहेत. तर एक लास्टचं गायडन्स आपण डिवाइनकडून घेऊया. जो काही निर्णय घेतला आहे तो योग्य आहे का? ओके, तर येथे दिसून येते नक्कीच तुम्ही जो काही निर्णय घेतला त्यामध्ये तुमच्या कुलदेवतेचा तुम्हाला आशीर्वाद मिळत आहे. तुमची जी कुणी देवी आहे ती तुम्हाला सपोर्ट करत आहे. सो thank you म्हणा त्यांना, ग्रॅटिट्यूड पे करा त्यांच्यासाठी. अँड भविष्याची एनर्जी दिसून येते आपल्याला. नाईन ऑफ कप्स म्हणजे सगळं काही तुम्ही गेन केलेलं आहे, सगळं काही मिळवलेलं आहे आणि खूप एक रिलॅक्स अँड हॅप्पी मूडमध्ये इथे बसलेले दिसून येत आहात. सो डिवाइन तुम्हाला इथे गाईड करत आहे की तुमची फ्रिक्वेन्सी ज्या आहे त्या हाय करा. ह्या लोकांच्या विचारामध्ये राहू नका, त्यांना त्यांचं त्यांचं ते कार्य करू द्या. अँड ते तुम्हाला जे काही प्रोजेक्ट करत आहेत, जे काही तुमची एनर्जी ड्रेन करत आहे, तर त्याकडे त्यांना फक्त एवढं सांगा, त्यांना मदत करू नका, त्यांना फक्त सांगा हील your self. तुम्ही तुमचीच मदत करा, तुम्ही इनर वर्क करा, तुम्ही तुमचं इगो डेथ करा, तुम्ही तुमचं जे काही शॅडो साईड्स आहेत, म्हणजे जे काही तुमच्या शॅडो साईड्स म्हणजे जे काही तुम्हाला वाटतं की हे मी आहे, तर त्याला तुम्हाला नकार द्यायचा आहे. मे बी इगो असेल, मे बी फिअर असेल, मे बी म्हणजे म्हणजे भीती असेल किंवा तुमचा अहंकार असेल, तर हे हे तुम्ही नाही आहे. You are pure soul. तुम्ही एक सोल आहात, यू तुम्ही एक आत्मा आहात, प्युअर आत्मा आहात. अँड आत्म्याचे गुण आपल्याला माहिती आहे. आत्मा नेहमी हॅप्पी अँड पीसमध्ये अँड जॉय अँड सगळ्या अशा चांगल्या चांगल्या ह्याच्यामध्ये असतो. आत्म्याला काहीही फरक पडत नाही की बाहेरच्या जीवनामध्ये काय चाललेलं आहे. सो आपलं इनर वर्ल्ड जर चांगला असेल तर त्याचं प्रोजेक्शन आपण बाहेर करतो, जे की आपल्याला चांगलं चांगलं दिसतं. So I hope, thank you so much for ज्यांना ज्यांना रीडिंग रेझोनेट झाली त्यांनी नक्की क्लेम करा. तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. तसेच I am pure soul अशी म्हणून सुद्धा तुम्हाला कमेंट करायची आहे. तर thank you. And ज्यांना ज्यांना पर्सनल रिडिंग हवी, काउन्सिलिंग हवं आहे, तर नक्कीच त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. बाय.